बारामती तालुक्यातील करंजे गावामध्ये फोर्टीन Tree फाउंडेशनच्या माध्यमातून विविध प्रकारच्या पाच हजार वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले आहे. या वृक्षारोपणामुळे करंजे गावच्या सौंदर्यात अधिकची भर पडणार असल्याने सोमेश्वर पंचक्रोशी तसेच करंजे ग्रामस्थ यांच्यामध्ये बारामती तहसीलदार माननीय श्री गणेश शिंदे सर यांच्या शुभ हस्ते हे वृक्षारोपण वृक्षारोपण करण्यात आले असून सोमेश्वर पंचक्रोशीतील विविध आजी माजी पदाधिकारी या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित होते.
फुल आपण करंजे गावामध्ये आज आपण इथं फोर्टी Tree फाउंडेशनच्या माध्यमातून वृक्षारोपणाचा मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाची सुरुवात आज आपण या गायरानावरती केलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण विशेष मला जास्त इकडच्या प्रकर्षाने या परिसरातल्या सर्व ज्या मंडळींचं जे याच्यामधलं जे उत्स्फूर्तपणा आहे, तुम्ही आल्यापासून म्हणजे पहिला दिवस माझा सोमेश्वरच्या परिसरातच सुरुवात भाऊ आणि ही मंडळी ज्यावेळेस त्या मंदिराच्या परिसरामध्ये गायरानाचं तिथं आपण पार्किंगसाठी व्यवस्था करत असताना सुरुवात झालेली आणि सर्वच मंडळींचा इतका उत्स्फूर्त असल्या गोष्टीमध्ये सहभाग असतोय. त्यामुळं इकडं या भागामध्ये आज आपण बघतोय की या लोकांचं सहकार्य मिळवणं सुद्धा यासाठी या सर्व आपल्या मंडळींना पुढाकार घेतल्यानंतरच ही अशी जी कामं करणारी लोक आहेत त्यांचा आपल्याला सहभाग मिळणार आहे. त्याच्यासाठी आपण पण थोडंसं मंडळी पुढे येत आहे म्हणून ते शक्य आहे. त्याच्यामध्ये या परिसरातले जी ही मंडळी व्यासपीठावर आहेत किंवा तुम्ही सगळे ग्रामस्थ आहेत, तर हे पाहिलं असता असं आहे की प्रत्येकाला असं काहीतरी वेगळं करण्याची प्रत्येकाला असं वाटतंय दरवेळेस. आता गेल्या वेळेस भाऊंनी तिथं मंदिराच्या परिसरात झाडं लावली, परत आपण त्या याच्यामध्ये बी आता पार्किंग केलं, त्याच्या परिसरात झाडं लावण्याचा आपण सगळ्यांचा मानस आहे भविष्यामध्ये.
मधून आलो इकडं, तर आमचं खेड आंबेगाव जुन्नर या ठिकाणी तीन तालुक्यांमध्ये चांगलं फोर्टीन Tree फाउंडेशनच्या वतीने चांगलं जोरदार काम चालू आहे. प्रत्येक म्हणजे सत्तर ते ऐंशी गावांमध्ये आम्ही वृक्षारोपण करून काही काही गावांमध्ये दहा दहा वीस वीस हजार झाडं संगोपन देखभाल करून तीन ते चार वर्ष अजून झालेले आहेत. म्हणजे झाडांना असे याच्यापेक्षा म्हणजे डोक्याच्या वर झाडं वाढलेली आहेत. बऱ्याच ठिकाणी आम्ही स्वतः म्हणजे सर्व कंपन्यांच्या सी एस आरच्या माध्यमातून वेगवेगळी गावांनी सत्तर ते ऐंशी गावांनी काम केलेलं आहे पूर्ण. तर काय करतो तुमच्या मोठे मोठ्या डोंगर डोंगरांच्या ठिकाणी ना आम्ही तीस बाय तीसचे तळे पण केलेले आहेत काही काही ठिकाणी, म्हणजे ज्या ठिकाणी पाण्याची सोय उपलब्ध नाही ना त्या ठिकाणी तळे करून झाडांची पूर्ण पाच वर्षापर्यंत संगोपन देखभाल करतो. त्याच्यानंतर आता बारामतीला हा पहिलाच प्रोजेक्ट आहे. जर ह्या गावाने जर सहकार्य केलं तर अजून बारामतीतली काही गावं आम्ही घेऊन त्यांना वृक्षारोपण करून देऊ गायरान जागेमध्ये.
शंभर एकरात आपण पंचेचाळीस हजार झाडं लावली होती आणि त्याचं आज खरंच अ, पुनरावृत्तन म्हणा की आज त्या या ठिकाणी आपल्याला ती संधी आपल्याला मिळाली ती फोर्टीन फाउंडेशनच्या बोरकर साहेबांच्यामुळे. आणि या ठिकाणी जे त्यांनी आपल्याला सहकार्य केले एक निसर्गाचं वैभव वाढवण्यासाठी, गावचं वैभव वाढवण्यासाठी, गावची कीर्ती संपूर्ण महाराष्ट्रात असताना गावच्या निसर्ग वैभवामध्ये भर काढण्याचं करण्याचं काम फोर्टीन फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यांचं प्रथम मी या ठिकाणी खरं अभिनंदन, आभा आभार व्यक्त करतो. करंजे गावला हा इतिहासाचा खूप मोठा वारसा असताना या ठिकाणी आपल्याला बरीचशी कामं करण्यासारखी आहेत, जी काही कामं आम्ही समान समानांच्या कानावर घातलेली आहेत की जसं की बाबा देवस्थानच्या ठिकाणी जर पूर्ण वेळ पाणी असणारं तळं तयार झालं, त्या तळ्याच्या बरोबरमध्ये सेंटरला शंकराची भव्य मूर्ती करता आली, आजूबाजूला घाट निर्माण झाला, तर त्या ठिकाणी पर्यटक येतील, पर्यटक.
कर करंजे गावचे ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, सदस्य मंडळ यांचं या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून आभार मानतो. कार्यक्रम संपला असं जाहीर.